सर्वांना प्रथम माझा नमस्कार. आणि आजचा आपला विषय आहे सैताना सोड शरीर. आणि हा व्हिडिओ करायचा उद्देश हाच आहे की आम्हाला कोणाला नावं ठेवायचं नाही, तर जी लोक चुकीच्या शिक्षणामध्ये अडकल्यात त्यांना बाहेर काढणं हा उद्देश आहे. आणि प्रथमतः मी देवाच्या नावाला धन्यवाद देतो की देवानं मला चुकीच्या शिक्षणामधनं बाहेर काढलं आणि देवानं मला आता स्वतःची मंडळी दिली आहे, त्याबद्दल देवाच्या नावाला धन्यवाद. आणि आजचा विषय आहे की सैताना सोड शरीर. मी अख्खं बायबल वाचलं उत्पत्तीपासून प्रगटीकरणापर्यंत, तर मला ही लाईन कुठं दिसली नाही की सैताना सोड शरीर. कैसे कैसे लोग रहते या. खरोखर देवाच्या नावाला धन्यवाद. देवानं आम्हाला फार मोठ्या अनुभवातून नेऊन देव आम्हाला तयार करत आहे. आज बघा, काही ठिकाणी असं होतंय की हे मी सगळं बघितले आणि हे माझा अनुभव आहे. हे माझा अनुभव मी तुम्हाला शेअर करायला आलोय. एका मंडळीमध्ये मी गेलो आणि एका मुलगीचं कान दुखत होतं, कान. आणि त्या मुलगीनं काय म्हटली, पास्टर माझं कान दुखालंय, प्रार्थना करा. त्या पास्टरनं काय केलं, त्या मुलगीचं कान धरून दोन्ही बाजून दाबून धरलं आणि किंचाळ लागलं, सैताना सोड शरीर, कान दुखणाऱ्या सैताना सोड शरीर. आणि टाचा आपटून घ्यायला लागलं ते पास्टर. आणि चांगलं एक असलं टाचा आपटाल तर जणू एक फूट खड्डा पडला असता. आणि देव करो त्याचा टाच फुटलं नाही, देवाच्या नावाला धन्यवाद. तर हे काय चाललंय तुम्हाला सांगतो, हे बरोबर नाही आहे. असलं पण साहित्य नसतंय कान दुखायचं. अहो, तुमच्याकडे एखादी व्यक्ती प्रार्थना कराले, कान दुखाले, तर देवाकडून प्रार्थना करा ना सगळं, देवा हे जे काय जे दुखणं आहे कान दुखायचं ते बरं कर. तर सैताना सोड शरीर, सैताना सोड. मला घाम फुटला आहे. मी म्हटलं असल्या कसल्या ठिकाणी मी आलोय म्हटलं. तर देवा असल्या लोकांपासून तुम्ही लांब राहा. आणि आमच्या गावातली घटना सांगतो तुम्हाला. एक नवीन बाई आली, म्हणजे सिस्टर आली प्रभूमध्ये, आणि एक बंधू आला, तिच्या डोक्यावर हात ठेवला. आणि तुम्हाला सांगतो ते प्रार्थना कसं करायला, सैताना सोड शरीर, सैताना सोड शरीर. आणि त्यानं ढकलून दिलं. अहो, त्या बाईची मान लचकली. तुम्हाला सांगतो, महिना झाला त्या बाईची मान लचकालती.
आणि त्या बाई, ती बाई सिस्टर ती प्रभूमधनं बाहेर पडली. असली लोक आहेत आणि काय म्हणतात, आमच्यामध्ये सामर्थ्य आहे, आमच्यामध्ये देवाचा पवित्र आत्मा आहे. अरे कोणीकडनं पवित्र आत्मा आहे? त्याला बायबलचा काय आधार आहे का काय आहे? सैताना सोड शरीर. तुम्हाला सांगतो, ही लोक सगळ्यांनी फसवायला लागल्यात, लोकांनी खुळ्यात काढायला लागल्यात. आम्हाला शहाणं होणं फार महत्वाचं आहे. अहो, एका ठिकाणी तर अशी घटना घडली, तुमचा 10 किलोचा हात आणि त्या बाईचं 1 किलोचं मुंडकं, तुम्ही त्या डोक्यावर हात ठेवला, ढकलून दिला, ती पडणारच की. आणि काय म्हणायचं, सैतान निघून गेलं. तसं कसं सैतान निघून गेलं? तर तुम्हाला सांगता येईल का, आज त्यांच्याकडे कोणतरी आलं की बाबा आम्हाला ताप आलाय, प्रार्थना करा. हिने प्रार्थना कसं करतात? तापाच्या सैताना निघून जा. आता तापाचं पण सैतान असते. अरे कसलं कसलं सैतान आहे, काय करू खरी महाभयानक आहे. आज तुम्हाला सांगतो, कोणाला खोका लागला, खोका लागला, डोक्यात हात ठेवत्यात, एक खोकल्याच्या सैताना निघून जा. कसलं कसलं सैतान आहे. खरोखर देव करो आणि असल्या संगतीमधून बाहेर पडा, नाही तर अक्षरशः खुळवायचं काम माहितीये. आम्ही बघून आमचं काय म्हणतात, आमच्या डोक्याला केस उभा राहिले. तुम्हाला सांगतो, आम्ही काय गमत होते, कोणतर नवीन व्यक्ती प्रभूमध्ये येत्या, त्या चार चौघ असं मध्ये धरत्यात, त्या डोक्यात हात ठेवत्यात, प्रार्थना काय, सैताना सोड शरीर, द्यायचं ढकलून तिची खुशालच होत्या. एका ठिकाणी तर असं झालं, एका बैला टाकं पडली, तर 8 टाकं पडलेली ढकलून दिल्यामुळं, तरी पण लोक सुधरण झाल्यात. खरोखर असल्या संगतीमधनं बाहेर पडा. आज तुम्ही 12 प्रेषित घ्या, त्यांनी डोक्यावर हात ठेवून प्रार्थना केल्यात, हे आम्हाला मान्य आहे, आम्ही काही नाकारत नाही खरं, पण असं कुठंच म्हटले की सैताना सोड शरीर. ताप आला, तापाच्या सैताना सोड शरीर, सर्दी झाली, सर्दीच्या सैताना सोड शरीर, कुठं तर कर्ज झालं, कर्जाचा सैताना सोड शरीर. अरे कसलं कसलं सैतान आहे तुमच्याकडे, काय काय झाले आम्हाला. खरोखर देवाला धन्यवाद देतो, आम्हाला चुकीचे शिक्षण बाहेर काढलं. आज एखादी आजारी असला तर तुम्ही जरी प्रार्थना करा, काय प्रार्थना करा, देवा ह्याचा आजार तू बरा कर, काय सैताना सोड शरीर. तुम्हाला सांगतो, भयानक अनुभव देवाने दिलेत आम्हाला. आणि खरोखर असल्या लोकांच्या मधनं बाहेर पडा आणि तुमच्या डोक्यावर कोण हात ठेवून प्रार्थना करत असलं सैताना सोड शरीर म्हणून, तोच लई मोठा सैतान आहे, त्या नादाला तुम्ही लागू नका. आणि त्याला म्हणावं बाबा बायबलमध्ये वचन वाच म्हणावं, असं कुठे लिहिले दाखव म्हणून जरा, आम्हाला कळण झालंय. आणि खरोखर आम्हाला या गोष्टीचा <laughs> उलगडा व्हायला पाहिजे, नाहीतर लोकांची ही लोक बिजमी करायला लई वेळ लावत नाहीत. आम्हाला खरोखर देवाला धन्यवाद देतो. देवानं त्या संगतीतनं आम्हाला बाहेर काढलं आणि आज आम्हाला देवानं स्वतःही चांगली मंडळी दिल्या आणि आम्हाला चांगल्या चांगल्या लोकांचे सहकार्य पण लाभले. त्याबद्दल देवाचे नाव धन्यवाद. आणि खरोखर ह्या चॅनल तुम्ही नवीन असला तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि या यूट्यूब चॅनलद्वारे मी लोकांनी सत्य वचन सांगत आहे आणि आम्ही जे लोकांना चुकीचं शिक्षण सांगत आहे असं कुणाला वाटत असेल तर आम्हाला कमेंट करा. आणि हा व्हिडिओ कुणाचं मन दुखायचं नाही, तर हा व्हिडिओचा उद्देश हाच आहे की लोकांच्यापर्यंत सत्य पोचावं आणि सैतानाच्या जातातून अनेक लोकांनी मुक्त व्हावं. प्रेज लॉर्ड, देवाची स्तुती असो.